मी शिवाजी रामचंद्र गेजगे, राहणार सांगोला, जिल्हा सोलापूर. तर मी आज यासाठी तुमच्या पुढं आलेलो आहे, कारण की तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी अखिल भारतीय holar samaj संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेतर्फे मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आमरण उप आमरण उपोषण नियोजित केलेलं आहे आणि त्याचं नेतृत्व महाराष्ट्राचे आपले होलार समाजाचे अखिल भारतीय holar samaj संघटनेचे अध्यक्ष रणजितजी आयवळे साहेब हे करणार आहेत. तरी या लढ्यासाठी, या आमरण उपोषणासाठी आपण सर्व समाज बांधव जे आहेत ते सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी उपोषणाला हजेरी लावावी व उपोषणाला पाठिंबा जाहीर करावा. आता कधीच नाही, आता जर नाही तर कधीच नाही, म्हणूनसाठी एक दिवस जातीसाठी आपण का, का, का आपण काढायचं आहे. आणि मुंबईच्या ठिकाणी जे काही उपोषण ठ ठरवलं गेलेलं आहे तर त्या उपोषणाला आपला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आपण जातीनं त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे. मी मी शिवाजी गेजगे, वय वर्ष माझं पासष्ट वर्ष संपलेलं आहे, तरीसुद्धा मी स्वतः मी तरीसुद्धा मी या ठिकाणी सांगोलवरून या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून मी मुंबई या ठिकाणी जाणार आहे. माझी माझी सर्व जी काही बाबी जी आहेत ते सर्व बागी बाबी ठीकठाक आहेत.
तुमच्या परिस्थिती सांगा काय आहे सध्या?
माझी सर्व जी काही परिस्थिती जी आहे ती परिस्थिती आहे ठीक आहे, परंतु
नाही नाही काय आहे
माझी माझी सर्व जी काही फॅमिली ग्राउंड फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे ते फॅमिली बॅकग्राऊंड सगळं अगदी स्थिरस्थावर आहे.
ते सांगा.
मुलगा एक डॉक्टर आहे, एक मुलगा इंजिनियर आहे. मी स्वतः मी स्वत <clears throat> स्वतः पेन्शनर आहे आणि <clears throat> मी एक रिटायर्ड शिक्षक होतो आणि रिटायर्ड शिक्षक अस असल्यामुळं मला सुद्धा पेन्शन आहे.
काय म्हणजे कशाच पेन्शनर आहे?
माझी सर्व तरीसुद्धा माझी एक त माझी एक तळमळ आहे.
तरी पण तुम्ही या लढ्यात सहभागी होताय.
आतापर्यंत मला समाजा समाजासाठी काही करता आलेलं नव्हतं, परंतु आता इथून पुढे तरी उत्तरार्धामध्ये आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणूनसाठी मी या या आमरण उपोषणासाठी मी पाठिंबा देत आहे. आणि पाठिंबा
आता शेवटचं काय तुमचं म्हणणं आहे समाजाला?
तर या ठिकाणी समाज समाजाची आतापर्यंत जी जी काही सुधारणा जी आहे ती सुधारणा म्हणावी अशी काही झालेली नाही आहे.
नाही नाही सहभागी व्हावं एवढं आव्हान करा तुम्ही आता.
आणि तर या ठिकाणी तुम्ही सर्वांनी मिळून या सर्व समाज बांधव जे आहेत तर या सर्व समाज बांधवांनी या लढ्यासाठी काय करावं, समाज समाविष्ट व्हावं.
तारीख सांगा.
तर सोमवारी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या लढ्यासाठी सर्वांनी मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी हजर व्हावं अशी मी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करतो.
मी रावसाहेब सदाशिव भजनावळे, मी एक माध्यमिक रिटायर्ड शिक्षक असून मला तीन मुलं आहेत. एक सिव्हिल इंजिनियर आहे, एक प्राध्यापक आहे, एक डी एम एल टी आहे. तरीही अखिल भारतीय holar samaj संघटनेने जो तेवीस तारखेला बेमुदत उपोषणाचा जो इशारा दिला आहे, त्या इशाऱ्याला मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी त्याला पाठिंबा देत आहे आणि मीही त्यामध्ये सहभागी होत आहे. तरी सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपणही या उपोषणाच्या कार्यक्रमामध्ये सामील होऊन मुंबई येथील आझाद मैदानावर बहुसंख्येने उपस्थित राहून सरकारला जाग आणण्यासाठी व होलार समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी सर्वांनी एकत्र यावे व त्याचबरोबर होलार समाजामध्ये ज्या काही विविध संघटना आहेत त्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येणे ही काळाची गरज आहे. जर आपण समाजात दुही निर्माण करत असाल, मी मोठा आहे, माझी संघटना मोठी आहे असं न म्हणता सर्वांनी एकत्र येऊन लढण्याची ही वेळ आहे. ही जर वेळ गेली तर पुन्हा आपणाला संधी मिळणार नाही. त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर तेवीस सप्टेंबरला आझाद मैदान येथे आपण उपोषणाला बसणार आहोत. तर आपल्या न्याय हक्कासाठी सर्वांनी एकत्र यावे ही माझी नम्र विनंती आहे. जय होलार, जय भीम.
मी रघुनाथ दादा आयवळे, अखिल भारतीय holar samaj संघटना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष. मी उद्याच्या तेवीस तारखेला स्वतः आमरण उपोषण म्हणून रणजितभाऊ, आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रणजितभाऊ आयवळे, आम्ही आमरण उपोषणासाठी उद्या तेवीस तारखेला सोमवार सोमवारी हजर राहणार आहे. आणि आमचा आमचा न्याय हक्क, आमच्या समाजाच्या तिन्ही मागणी मान्य करूच तर आम्ही तिथून उठणार नाही असे आम्ही इशारा दिलेला आहे. आणि मी स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा पदाधिकारी आहे, तरी सध्या तरीसुद्धा मी समाजासाठी काही तर मिळलं पाहिजे या हुकमाने आज या ठिकाणी हजर राहून मी आमरण उपोषण करणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी आपला तट न ना मानता उपस्थित राहावे हे नम्र विनंती.